सासरच्या मंडळींकडून आणि पतीकडून होणाऱ्या छळाबाबत तक्रार नोंदवण्यासाठी बीड पोलीस दलात भरोसा सेल कार्यरत असून या भरोसा सेलमध्ये 1 जानेवारी ते 30 एप्रिलपर्यंत 174 प्रकरणांची नोंद झाली आहे. यात 66 जणांचे संसार पुन्हा भरोसा सेलने जोडले आहेत. तसेच पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर राज्यातील हुंडाबळी आणि महिलांच्या छळाच्या घटना समोर आल्या. दरम्यान याचवेळी बीडमध्ये मागील 4 महिन्यांमध्ये 174 प्रकरणांची नोंद आहे, ज्यात 66 जणांचे संसार पुन्हा जोडण्यात आलेत. संशयवृत्ती, संसारात नातेवाईकांची ढवळाढवळ असे अनेक कारणे पती पत्नीच्या भांडणाची कारणं ठरतात. त्यामुळे प्रकरण घटस्फोटापर्यंत जाते. मात्र भरोसा सेलच्या माध्यमातून पती पत्नी विभक्त न होता एकत्र आणण्यासाठी भरोसा सेल सध्या कार्यान्वित आहे.
बीड जिल्हा हा भौगोलिकदृष्ट्या फार मोठा जिल्हा आहे आणि यातले तालुके पण मोठे आहेत आणि यामध्ये 28 पोलीस स्टेशन येतात जवळपास. तर बऱ्याचदा जे जोडपी आहेत ती समुपदेशनासाठी अर्जासाठी आंबेजोगाई, परळी, आष्टी या आंबोरा या विभागातून येतात आणि त्यांना आल्यानंतर इथं आल्यानंतर तारखा देण्यात त्यांचा वेळ, पैसे आणि श्रम सगळ्या गोष्टी वाया जातात. त्याचबरोबर ह्या गोष्टी त्यांच्या नातेवाईकांना पण फेस कराव्या लागतात. तर ह्या गोष्टी लक्षात घेऊन माननीय आमचे जे नवीन पोलीस अधीक्षक आहेत नवनीत कावत सर, तर यांनी एक निर्णय घेतला आहे की प्रत्येक विभाग स्तरावर म्हणजे SDPO कार्यालयात किंवा पोलीस उपअधीक्षक कार्यालयात नवीन भरोसा सेल स्थापन करण्यात येण्याची त्या निर्णय प्रस्तावित आहे आणि लवकरच तो अंमलात येईल, जेणेकरून त्या त्या एरियातले जे कपल आहेत, जोडपी आहेत किंवा त्यांच्या काय तक्रारी आहेत त्या लवकर त्या तिथे अप्रोच होऊ शकतात आणि समुपदेशनाद्वारे त्यांचा वेळ, मेहनत, पैसा सगळ्या गोष्टी वाचू शकतात आणि त्यांना जर त्यातून जर त्यांचा मार्ग नाही निघाला तर ते संबंधित जे स्थानिक पोलीस स्टेशन्स आहेत तिथे लवकरात लवकर गुन्हा दाखल करून योग्य ती कारवाई करू शकतात.
कसा आहे आणि
भरोसा सेल बीड येथे आज पावेतो जे 1 जानेवारी ते एप्रिलपर्यंत जवळपास 174 प्रकरण आलेली आहेत आणि त्यापैकी 66 जणांचे संसार भरोसा सेल बीड यांनी फुलवले आहेत. ते आता व्यवस्थितरित्या नांदत आहेत आणि त्यांचा संसार एकदम सुखी चालत आहे. आणि दुसरी गोष्ट की ज्यावेळेस हे समुपदेशनासाठी हे कपल येतात त्यावेळी आम्ही त्यांना बऱ्याचदा त्यांना वेळ देण्याची आवश्यकता असते. त्यांना जर लवकर लवकर तारखा दिल्या तर त्यांच्यात आहे ते जे मनमुटाव आहेत ते कंटिन्यू राहतात आणि ते जर एकमेकांपासून 1 महिना, 15 दिवस, 45 दिवस असे विभक्त राहिले तर त्यांना एकमेकांची जाणीव होते कमीपणाची आणि त्यांना एकमेकांबद्दलची जी उणीव आहे ती भासत राहते. त्यामुळे मग आम्ही त्यांना 15 दिवस म्हणजे जे जोडपं ज्या कंडिशनमधून आलेलं आहे सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीतून तर त्या पद्धतीने आम्ही त्यांना तारखा देतो आणि 3 ते 4 तारखांमध्ये आम्ही त्यांना कन्व्हिन्स करतो की बाबा संसाराचं, कुटुंब व्यवस्थेचं काय महत्त्व आहे. बऱ्याचदा घटस्फोटापर्यंत जाणाऱ्याचे एकदम किरकोळ कारणं असतात, जसं की इगो, दोघंही नोकरी करणे, आईवडिलांशी न पटणे, तर ह्या किरकोळ कारणावरून ते एकदम टोकाचं पाऊल उचलतात. परंतु अशा वेळेस आम्ही त्यांना कुटुंबाचं महत्त्व, परत सासू सासऱ्यांचं महत्त्व, घरात मोठी माणसं असणं किती महत्त्वाचं आहे या गोष्टीचं महत्त्व, परत मुलांवर होणारे परिणाम, म्हणजे मुलांना आपल्याला जरी आपलं स्वतंत्र संसार आणि स्वतंत्र मुलं हवं असतील तरी मुलाला आई पण हवी असते आणि वडील पण हवे असतात. तर अशा वेळेस जर मुलं ती भरकटली किंवा सिंगल पॅरेंटिंग झालं तर त्या मुलांच्या भावनिक अवस्थेवर फार गंभीर परिणाम होतात आणि एकंदरीत त्याच्या आयुष्यावरच परिणाम होतात.
भाजपाचे राज्य प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी खासदार संजय राऊत यांनी ऑपरेशन सिंदूरबाबत केलेल्या वक्तव्याचा समाचार घेतला असून संजय राऊत यांची मानसिकता मुळातच विकृत आणि घाणेरडी असल्याने त्यांना ऑपरेशन सिंदूरची किंमत वाटत नाही, त्यासाठी मुळात देशभक्ती हृदयात असायला हवी असं कुलकर्णी यांनी म्हटलं आहे. राऊत यांना कुंकवाची किंमत कशी कळणार, कारण त्यांच्या कपाळी शरद पवार यांचे कुंकू की उद्धव ठाकरे यांचे कुंकू हेच माहीत नाही. राऊत यांची बडबड अर्थहीन असल्याचं म्हणत कुलकर्णी यांनी संजय राऊत यांच्या टीकेला उत्तर दिले आहे.
एक गोष्ट खरी आहे की संजय राऊत यांची मुळात मानसिकता विकृत असल्यानं त्यांना आपल्या देशानं पाकिस्तानला धडा दाखवण्यासाठी राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरची किंमत देखील वाटत नाही. त्याला मुळात हृदयात देशभक्ती हवी आणि त्या सिंदूरवरून भारतीय जनता पार्टीवर टीका करणाऱ्या संजय राऊतांना मला एक विचारायचं आहे की तुम्हाला पहिलं शरद पवारांचं कुंकू आहे का उद्धव ठाकरेंचं कुंकू आहे? नेमकं तुमचं पतिव्रत काय ज्यामुळं तुम्हाला खऱ्या अर्थाने सिंदूरची कुंकाची किंमतच कळालेली नाही आणि म्हणून तुम्ही बेताल बडबड करता, जी बडबड अर्थहीन आहे आणि लोकही तुमच्या बडबडीला वैतागून गेलेत.
रुग्णावर व्यवस्थित उपचार करत नाहीत असे म्हणत पदवीधर प्रशिक्षणार्थी डॉक्टरला शिवीगाळ करून धक्काबुक्की करण्यात आली होती. हा प्रकार जिल्हा सामान्य रुग्णालयात घडला असून डॉक्टरला धक्काबुक्की करणाऱ्या राजू निजाम शेख, रफिक निजाम शेख यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रशिक्षणार्थी डॉक्टर अक्षय किशनराव ताटे हे काम करत असताना वॉर्ड क्रमांक 203 मध्ये उपचार घेत असलेल्या सुविधा राजू शेख या महिलेच्या उपचारावरून तिचा पती राजू निजाम शेख व भाऊ रफिक निजाम शेख यांनी संताप व्यक्त केलाय. डॉक्टर अक्षय ताटे यांच्याशी वाद घातला. वादादरम्यान त्यांनी डॉक्टर ताटे यांना शिवीगाळ व धक्काबुक्की करत काम अडवले. यासाठी त्यांच्या विरोधात जिल्हा सामान्य रुग्णालय अधिष्ठाता दयानंद मोतीपोळे यांनी गुन्हा दाखल केल्याची माहिती दिली आहे.
मेरे पेशेंट को मार डालता है, मेरे पेशेंट को मार डालता है क्या? और तुम्हारी औकात है क्या?
ये बड़े घाटी पे आ रहे वो करना फोन।
मेरे पेशेंट को मार डालते?
पांच पांच सोया, छह छह सोया तुम क्रॉस कर रहे, मेरे पेशेंट को मार डालेंगे? हाँ? मेरे पेशेंट को मार डाल रहे तुम?
आपण ते रेसिडेंट आपल्याकडे आहेत, मेडिकल कॉलेजमधून आपल्याकडे येतात. त्यांच्याशी नातेवाईक, रुग्णाच्या नातेवाईकांनी हुज्जत घातली. हुज्जत घालून मारहाणीचा सुद्धा प्रयत्न केला. त्याबद्दल आमच्याकडे तक्रार आली होती, त्याची आपण शहानिशा केली आणि MIDC police स्टेशनमध्ये आपण गुन्हा नोंदवलेला आहे. त्याप्रमाणे त्याची चौकशी चालू आहे आणि जो गोंधळ घालणारे नातेवाईक आहेत त्यांच्यावर कारवाई करा अशा आम्ही पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत.
नेमकं प्रकरण काय होतं?
नेमकं प्रकरण म्हणजे रेसिडेंट आमच्या ड्युटीवर होते. ड्युटीवर असताना एक व्यक्ती आला, नातेवाईक, त्यांचा कुठला तरी नातेवाईक असावा, आणि त्यांनी दारू पिऊन गोंधळ घातला आणि हुज्जत घातली. ते
काय म्हणत होते?
त्याचंही आपला उपचार बरोबर चालू होत नाही आहे, ह्या अशा म्हणजे वेग तक्रारी होत्या, कारण तो दारू पिलेला असल्यामुळं त्या वेग तक्रारी चालू होत्या त्यांच्या.
बनेश्वर परिसरात एका घराजवळ गाडीच्या कॅबमध्ये एक साप आढळून आल्याची माहिती मिळताच तातडीने सर्पमित्र विलास धोंगडे, संतोष पाटील आणि श्रीकांत खेडकर यांना घटनास्थळी पाठवले. सर्पमित्र विलास धोंगडे आणि त्याच्या पथकाने अत्यंत शिताफीने सापाला सुरक्षितपणे पकडले आणि नसरापूर येथील बनेश्वर वन उद्यानाच्या मागील बाजूस त्याचे नैसर्गिक अधिवासात पुनर्वसन केले.
नमस्कार, मी विलास धोंगडे, पुणे जिल्हा वन्य प्राणी संरक्षक असोसिएशनमध्ये कार्यरत आहे. मला आमचे कार्याध्यक्ष विशाल शिंदे यांचा फोन आला की बनेश्वरमध्ये एका गाडीमध्ये साप आहे. त्यानंतर मी आमचे सहकारी सर्पमित्र संतोष पाटील आणि सर्पमित्र श्रीकांत खेडेकर यांना घेऊन घटनास्थळी गेलो. तर आम्ही पाहणी केली असताना हा साप अति दुर्मिळ, म्हणजे आपल्या भोर तालुक्यामध्ये हा पहिल्यांदा आम्हाला साप आढळलेला आहे आणि तो बेडाम मांजऱ्या साप म्हणून जातीने ओळखला जातो. हा साप हा आम्हाला आढळून आला आणि हा साप आम्ही सुरक्षितरित्या रेस्क्यू करून तो बनेश्वरच्या आपल्या वन उद्यानात परत सुखरूप आपला रिलीज केला.
माजी मंत्री बच्चू कडू यांना प्रहार उमेदवाराच्या माघारीबाबत विचारणा केली असता त्यांनी याबाबत माहिती नाही असे सांगितले असून स्थानिक कार्यकर्ते यांना माहिती आहे, त्यांच्याकडून माहिती घेतो. आमचा कार्यकर्ता कोर्टात जायच्या तयारीत आहे, पैसे घेऊन अर्ज मागे घेतला असेल तर कारवाई करू असे कडू यांनी स्पष्ट केलं आहे.
आता नेमका तिथल्या कार्यकर्त्याला माहिती आहे, मलाही पूर्ण माहिती नाही आणि ते माहिती घेऊन असं झालं असेल तर कारवाई होईल किंवा ते आमचं कार्यकर्ता ते कोर्टात जायच्या तयारीत आहे.
टाकल्यापेक्षा आखरी उमेदवाराचं स्वतःचं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी त्या पद्धतीनं एकतर अर्ज भरायला नाही पाहिजे. पैसे घेऊन जर मागे घेतले असेल तर उघडकीस आल्यावर कारवाई होईल ना. कोर्टात आपण गेलो आहे त्यासाठी.
मुलीला सासरी सुखात ठेवायचं असेल तर 5 लाखांचा हुंडा द्या, अन्यथा तुमच्या मुलीला घरी परत घेऊन जा. आमचे नक्षल्यांशी संबंध असून तुम्ही पोलिसात गेलात तर तुमच्या कुटुंबाला ठार करू, अशी धमकी देत नागपूरच्या सासरकडील मंडळींनी नवविवाहितेला अंगावरील कपड्यांसह घरातून हाकलून लावत माहेरी पाठवलंय. माहेरून 5 लाख रुपये हुंडा असा त्यांचा तगादा होता. वडिलांनी एवढी रक्कम देण्यास असमर्थता दाखवताच सासरकडील मंडळींनी वैभवीला 20 मार्चला घरातून हाकलून लावत माहेरी पाठवलं. भंडारा पोलिसात वैभवीच्या सासरकडील मंडळीविरोधात तक्रार दाखल केली आहे. तक्रारीवरून पती अभिषेक, सासरे राजेंद्र, सासू माधुरी आणि नणंद नंदिनी यांच्या विरोधात हुंडा प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे.
काय सांगाल सर, प्रतीक तांबोली यांनी तक्रार दिली आहे की त्यांच्या मुलीचा हुंड्यासाठी छळ झाला आणि त्यांचे जावयाचे नक्षलांशी संबंध असल्याचे त्यांनी आरोप केला आहे, यावर काय सांगाल?
दिनांक 28/5/2025 रोजी पोलीस स्टेशनला एक वैष्णवी अभिषेक डेकाटे, त्यांच्या वडिलांचं नाव प्रतीक तांबोळी, ती वैष्णवी प्रॉपर राहणारी भंडाऱ्याची आहे आणि तिचं लग्न 2025मध्ये जानेवारी 2025मध्ये नागपूर येथे डेकाटे कुटुंबियामध्ये झालं होतं. परंतु लग्न झाल्यापासूनच तिला सासरच्या लोकांनी मानसिक शारीरिक छळ केल्याची त्यांनी तक्रार पोलीस स्टेशनला दिली होती. यापूर्वी भरोसा सेलला देखील आम्ही पाठवून त्यांचं दोन्ही पक्षांना बोलावून त्यांचं तिथं सेटलमेंट होण्याचा प्रयत्न केला होता, परंतु ते काही जमलं नाही. शेवटी का 28 तारखेला तिने रिपोर्ट दिल्यामुळं आम्ही त्याच्यामध्ये सेक्शन 85 BNS आणि 351, 352, 35 BNS प्रमाणे असा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये वैष्णवी डेकाटेचे पती, सासरे, त्याच्यानंतर त्यांचे सासू आणि नणंद असे 4 लोकांविरुद्ध मानसिक त्रास आणि हुंड्याची मागणी केली आहे. या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे. वैष्णवीचे कुटुंब हे नागपूरमध्ये राहतात. त्यांनी त्यांच्या वडिलांनी तसा आरोप केला होता की यांचे नक्षल्यांशी संबंध आहेत, पण तसं अद्याप काही तपासामध्ये निष्पन्न झालेलं नाही. सध्या गुन्ह्याचा तपास एक महिला अधिकाऱ्यांकडे आम्ही दिलेला आहे, VK मॅडमकडं, आणि त्यांच्या याच्यामध्ये तो तपास चालू आहे. जर तपासामध्ये काही अशा गोष्टी आढळून आल्यास तर पुढील कारवाई आम्ही करू.
अशाच नवनवीन ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.